नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
तारदाळहून गांजा घेऊन कोरोची येथे येणाऱ्या दोघांना पोलिसांनी पकडले. एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशावरून आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, श्री अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गांजाच्या तक्रारीवर मोठी कारवाई केली. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलीस अंमलदार प्रदीप पाटील यांना मिळालेल्या खात्रीशीर गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली. तारदाळ येथून कोरोची येथील देशभक्त रत्नाप्पा कुंभार पंचगंगा साखर कारखाना परिसरातील गांजाची विक्री करण्यासाठी दोघे इसम येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर शीतलकुमार कोल्हाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या पथकाने सापळा रचत दोन इसमांविरुद्ध ताब्यात घेतले. अटक करण्यात आलेल्यांची नावे अरबाज नजीर चौधरी व दुसरा नियाज मोह मोहम्मदीन मुल्ला अशी आहेत. त्यांच्याकडून दोन किलो चारशे ऐंशी ग्रॅम गांजा, रोख रक्कम व मोटरसायकलसह असा एकूण एक लाख एक्क्याऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या दोघांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस तपास सुरू आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे व अंमलदार वैभव जाधव, वैभव पाटील, विशाल खराडे, शिवानंद मठपती, राजू कांबळे, योगेश गोसावी, गजानन गुरव, अरविंद पाटील, अशोक पवार, सुशील पाटील आदींनीही सहभाग घेतला.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.